नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण नेहमी लेटेस्ट अपडेट नोटिफिकेशन घेऊन येत असतो आणि अशीच एक महत्त्वाची अपडेट आज आपण घेऊन आलेलो आहे वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंट म्हणजेच जलसंधारण विभागासंबंधी. आता याच्यामध्ये आकृती बंधाशी संबंधित म्हणजेच रोस्टर संबंधित ही अपडेट आहे. एक पत्र आहे आणि ते पत्र जे आहे ते इंडिकेट करतं की ही जी प्रोसेस आहे नवीन WCD मधल्या civil engineering assistant या पदभरतीसाठीची, तर त्याच्यासाठी हे उपयुक्त आणि महत्त्वाचं पत्र आहे. काय ते जाणून घेऊया आणि आगामी काळामध्ये कधीही एक्झाम येऊ शकते याबद्दल बोलूया, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा लिंक शेअर करा. Water conservation department civil engineering assistant याच्यासाठी या पदभरतीसाठी महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. हे 5 डिसेंबरचं पत्र आहे बघा, 5 डिसेंबरचं हे पत्र आहे. हे पत्र कशा संबंधित आहे ते आपण जाणून घेऊया. आता हे पत्र दिल्या गेलेलं आहे कुणाकुणाला, तर सगळे जे CEO आहेत म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत सगळ्या जिल्हा परिषदेचे महाराष्ट्र राज्यामधल्या, त्या सगळ्यांना, तसंच अप्पर आयुक्त जलसंधारण मृद व जलसंधारण प्रादेशिक क्षेत्र पुणे नागपूर आणि त्यांच्या व्यतिरिक्त प्रादेशिक जलसंधारण अधिकारी जे आहेत छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, नाशिक, पुणे आणि ठाणे अशा सर्वांच्याच नावे हे पत्र दिलेलं आहे. आणि हे पत्र जे दिलेलं आहे हे आयुक्त मृद व जलसंधारण छत्रपती संभाजीनगर. तर विद्यार्थी मित्रांनो, मृद व जलसंधारण विभाग त्यांच्या आयुक्तालयातर्फे हे पत्र दिलेलं आहे आणि याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते लक्षात घ्या. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की 8 तारखेला त्यांनी एक मीटिंग ठेवलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये जे वेगवेगळे कार्यालय आहेत, विभागीय कार्यालय आहेत, त्यांचे अधीक्षक व त्यांचे शाखा लिपिक यांनी यायचं आहे आणि त्यांनी काय ज्याला म्हणतो माहिती घेऊन यायची आहे, तर त्या विभागामध्ये कार्यरत असलेले, तिथे ऑलरेडी कार्यरत असलेले मंडळ अधिकारी जे जलसंधारणचे मंडळ अधिकारी आहेत ते आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजेच आपले CEA हे जे जिल्हा परिषदेसहित सगळ्यांचे, तर यांची सगळी माहिती म्हणजे जे जॉईन झालेले आहेत तर त्यांची सगळी माहिती म्हणजे त्याच्यामध्ये सेवा पुस्तिका आली, त्यांची कास्ट कॅटेगरी आली, त्यांच्या कास्ट व्हॅलिडिटी आल्यात, तर सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत म्हणजे त्यांचे सेवा पुस्तिकेचं पहिलं पान ज्याला सर्व्हिस बुक म्हणतो आपण, नियुक्ती आदेश म्हणजे तुमची ऑर्डर, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, सेवा पुस्तिकेमधील नियुक्तीची नोंद, हे सगळं मागवलेलं आहे. आता हे कशासाठी मागवलेलं आहे तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळ्या जे काही प्रवर्ग असतील त्या प्रवर्गामधले कुठले किती कॅन्डिडेट तिथे कार्यरत आहे, जेणेकरून त्यांना या पुढील जी बिंदू नामावली आहे, ज्याला रोस्टर म्हणतो आपण, तर ते तयार करता येईल. कारण तुम्हाला माहिती असेल, बऱ्याचदा विद्यार्थी मित्रांना अनुभव असतो की एखाद्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये एखाद्या कॅटेगरीची, आता मधल्या काळामध्ये तर ओपनच्याच जागा नव्हत्या, मग विद्यार्थी म्हणतात की असं कसं, त्या आरक्षणानुसार तर ओपनला जागा असायला पाहिजे होत्या. पण विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या अगोदर जी भरती झाली होती त्याच्यामध्ये कुठल्या कॅटेगरीचे किती विद्यार्थी किंवा ज्याला म्हणतो अधिकारी झालेत, त्यानुसार सुद्धा हे रोस्टर फिरत असतं आणि त्या संबंधीची माहिती तात्काळ सादर घेण्यात यावी यासाठी 8 तारखेला ही मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. याचा उद्देश असा आहे की आता जे कार्यरत लोक आहेत तिकडे त्यांचा आकृतिबंध मॅच करून, तुम्हाला कदाचित याचा अनुभव सुद्धा असेल की WCD साठी CA साठी जे आकृतिबंध होता याच्या अगोदरच कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये तो ज्याला सँक्शनसाठी पाठवण्यात आला होता, पण त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या तर तो परत आला आणि त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आता त्याच्यावरती काम करणं सुरू आहे. आता 8 तारीख म्हणजे आजची तारीख आहे, तर नक्कीच आज याचे अपडेट येतील आणि ते अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तर विद्यार्थी मित्रांनो, WCD भरतीसाठी, CA भरतीसाठी नक्कीच मोठ्या प्रमाणात ही प्रोसेस सुरू आहे आणि <clears throat> येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये ही ॲडव्हर्टाइजमेंट नक्की येणार आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थी फ्रेशर्स आहेत, नवीन आहेत, त्यांनी आत्तापासनं सुरुवात करायला काहीही हरकत नाही. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे विद्यार्थी बाकीचे एक्झाम देत आहेत तर बऱ्याचशा एक्झामबद्दल, डेटबद्दल शंका आहे आपल्या मनामध्ये. तर कुठलंही एखादं सर्क्युलर आलं किंवा एखादं नोटिफिकेशन आलं किंवा टेलिग्रामवरती अपडेट आलं तर पहिले त्याची ऑथेंटिसिटी जी आहे, ऑथेंटिक आहे नाही आहे हे चेक करा, नाहीतर आपल्याला मनस्ताप होतो, विद्यार्थ्यांना मनस्ताप होतो. ओके. आणि त्यानुसार तुमचं अभ्यासाचं नियोजन करा. विद्यार्थी मित्रांनो, जे फ्रेशर आहेत त्या मुलांसाठी GAME CHANGER BATCH जी आहे ही आपली 12 डिसेंबर पासून सुरू होतीये आणि ही बॅच जी आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना स्टडी मटेरियल पाहिजे त्यांनी आपलं 12,000 MCQ जे पुस्तक आहे हे पुस्तक आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे किंवा पुणे आणि नाशिकच्या ऑफिसमधनं तुम्ही कलेक्ट करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटची ही जी काही प्रोसेस आहे साधारणतः 1-1.5 महिना या सगळ्या प्रोसेसला नक्कीच जाणार आहे आणि त्याच्या अनुषंगानेच येणाऱ्या आगामी काळामध्ये WCD मध्ये CA च्या जागा येणार आहेत. ह्या जास्त प्रमाणातल्या जागा आहेत, त्याच्यामुळे अभ्यास करताना आपल्याला चांगल्या पद्धतीने कॉम्पिटिशन असणारच आहे तिकडे. त्याच्यामुळे आजपासून तुम्हाला अभ्यास करायचा आहे, दुसरं काहीही करायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, हे इन्फॉर्मेशन जर तुम्हाला इम्पॉर्टंट वाटली तर तुमच्या 5 मित्रांना नक्की शेअर करा. नमस्कार, मी प्रमोद.